नमस्कार, महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता आपल्या नव्या वर्षाची सुरुवात झालेली आहे. नव्या वर्षाच्या सुरुवातीला येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. त्यासाठी आजची आपली रेसिपी आहे. आज आपण बनवणार आहोत मकर संक्रांतीसाठी मुरमुऱ्याचे लाडू. हे कसे बनवायचे, काहींना जमता काहींना जमत नाही, म्हणून मी तुम्हाला सोपी सरळ पद्धत सांगणार आहे हे लाडू कसे बनवायचे. तुम्हीही बनवू शका. बघा, मी याच्यासाठी इथं एक वाटी गूळ घेतलेला आहे. मी केमिकल फ्री गूळ घेतलेला आहे. बघा, एक वाटी गूळ घेतलेला आहे. मी त्याला चाकूने कापून घेतलेला आहे. हे बघा, तुकडे करून घेतलेले आहेत बारीक, जेणेकरून आपल्याला पाक करायला सोपं जाईल. आणि ह्याच वाटीच्या मापाने मी इथं 4 वाटी एवढे मुरमुरे घेतलेले आहेत. हे बघा, मुरमुरे आपल्याला कडकच घ्यायचे. हे बघा, हे थोडेसे नरम झालेले आहेत, म्हणून सर्वात आधी आपल्याला हे मुरमुरे शेकून घ्यायचे, जेणेकरून आपले लाडू हे चांगले क्रंची बनतील. हे बघा, काही मुरमुरे असे सॉफ्ट झालेले आहेत. चला तर मग आपल्या रेसिपीची सुरुवात करूया. बघा, मी इथं एक कढाई घेतलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. आता हे मुरमुरे आपले कडक बनवण्यासाठी आपल्याला थोडे यांना भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले मुरमुऱ्याचे लाडू चांगले क्रंची बनतील, टेस्टही छान येते. मुरमुऱ्याचे लाडू करण्याआधी थोडेसे मुरमुरे भाजूनच घ्यायचे. मुरमुरे असे हाताने असे तुटतील लगेच, असे आपल्याला भाजायचे आहेत लगेच. हे बघा, 3-4 मिनिटापर्यंत आपल्याला असे भाजायचे आहेत. हे बघा, असे तुटायला पाहिजे. हे बघा, त्यांना थंड होऊ दे. आता मुरमुरे आपण बाजूला ठेवू. आता इथं मी जाड कढई घेतलेली आहे. पाक करण्यासाठी कुठलेही जाड पातेलं घ्यायचे किंवा जाड कढई घ्यायची, आपल्याला जाडच घ्यायचे थोडं, जेणेकरून पाक आपला जळणार नाही. इथं आपली कढई तापलेली आहे. इथं मी एक चमचा इतकं, मोठे चमचा इतकं तूप टाकते. आपला पाक हा जळणार नाही. मी इथं बिना पाण्याचा पाक बनवते.
तूप टाकल्याने लाडू असे छान चमकतात. की तूप वितळलेले आहे. आता आपल्याला याच्यात आपले कापलेले हे गूळ टाकायचे आहे. कापलेला गूळ टाकायचा आहे आपल्याला. गूळ आहे किसून किंवा कापून टाकल्याने हा लवकर पाक तयार होतो. गॅसची फ्लेम पूर्ण लो राहू द्यायची आहे आपल्याला. लो फ्लेमवरतीच आपल्याला पाक तयार करायचा आहे. लगेच वितळतो गूळ. कंटिन्यू आपल्याला हलवायचे, जेणेकरून आपला पाक हा चिपकणार नाही आणि जळणारही नाही. आपल्या पाकात कसे बुडबुडे येत आहे, फेस जमा होतोय, म्हणजे आपला पाक तयार होण्यात आहे. आता हा पाक आपला तयार झालेला आहे. हा कसा बघायचा मी तुम्हाला दाखवते. हे बघा, एका वाटीत मी पाणी घेतलेले आहे आणि त्याच्यात हा पाक टाकून बघते. हे बघा, पाण्यात कशी गोळी जमा होते. हे बघा अशी, म्हणजे आपला पाक तयार आहे. हा कडक नको पाहिजे जास्त. हे बघा अशी गोळी तयार व्हायला पाहिजे. बघा पूर्ण फेस आलेला आहे, म्हणजे आपला पाक तयार आहे. आता याच्यात आपण आपले मुरमुरे टाकून घेऊ. गॅसची फ्लेम बंद करून देऊ. हे बघा, इथं आपले मुरमुरे थंड झाल्यावर कसे क्रंची झालेले आहेत बघा. हे बघा, याच्यात मिक्स नाही करता येत तर आपण एका परात घेऊ. बघा, कढईत हलवता येत नव्हतं म्हणून मी एका परातीत ट्रान्सफर करून घेतलं, जेणेकरून आपल्याला सोयीस्कर होतील लाडू करायला. मी तर कुठलाही कलर ॲड नाही केलेला आहे. लहान पोराच्या आवडीचे लाडू आहे. एकदा सर्व एकत्र करून घेऊ अशा प्रकारे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल, गूळ थोडा कमी वाटत असेल तर तुम्ही थोडा गूळ वाढवूही शकता. पाक हा व्यवस्थित प्रकारे झाला की आपले लाडू चांगले बनतात. बघा अशा प्रकारे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे गरम गरम लाडू बांधायचे नाही तर पाक हा आपला थंडा होईल. लाडू बनवायला इथं हाताला थोडंसं पाणी लावायचे आणि याचे हलक्या हाताने आपल्याला लाडू बनवायचे आहेत. बघा, हलक्या हाताने असे लाडू तयार करायचे आहेत आपल्याला, दाबायचे नाही जास्त. हे बघा, ते छान मस्त लाडू तयार झालाय.
अशाच प्रकारे दुसरा लाडू बनवून घेऊ. हे बघा, सर्व लाडू अशा प्रकारे बनवून घेऊ आपण. तुम्हाला पटेल तेवढ्या साईजचे तुम्ही करू शकता. लाडूंना जास्त दाबायचे नाही, जास्त दाबल्याने ते जास्त एकदम कडक म्हणजे तुटायला हे होता. हे बघा किती छान लाडू झालेले आहेत आपले. अशा प्रकारे आपण सर्व लाडू तयार करून घेऊ. बघा तयार आहेत आपले मुरमुऱ्याचे लाडू. झटपट पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने बनवलेले आपले मुरमुऱ्याचे लाडू. पाणी न घालता पाक तयार केला होता आपण. बघा किती छान लाडू तयार झालेले आहेत. मी यांना तोडून दाखवते. हे बघा, हे बघा लगेच तुटता. हे बघा, तुम्ही हे या संक्रांतीला नक्की ट्राय करून बघा. माझ्या या सोप्या पद्धतीच्या रेसिपीने लाडू तयार करा मुरमुऱ्याचे. लहान मुलांसाठी अगदी चांगले असतात मुरमुऱ्याचे लाडू. लहान मुलं खाता भरपूर, त्यांना आवड असते. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनल महाराष्ट्रीयन रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि सर्वांना हॅपी संक्रांती. Thank you.